नमस्कार, मी अभिषेक रवींद्र चिटणीस. आम्ही गेले चोपन्न वर्ष Ganesh Utsav या घरात साजरा करतो आहे. यावर्षीचा विषय आमचा आहे की अहो आम्हाला जगू द्या. एक सामान्य माणसाची व्यथा जी घाटकोपर दुर्घटनेमधनं लोकांच्या नजरेस आली की हो एक महाकाय होर्डिंग कोसळलं आणि तिथे बरीच जीवितहानी झाली आणि Mumbai मध्ये बऱ्याच नाक्या नाक्यावरती जे नको नको त्या विषयांवरती जे बॅ जे बॅनरबाजी चालते, वाढदिवसाचे म्हणा किंवा अजून काही, तर ती बॅनरबाजीची Mumbai ला गरज आहे का? जर Mumbai ला स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं असेल लोकांना दिसण्यासाठी तर खरंच या बॅनरची गरज आहे का? आणि टाकाऊपासून टिकाऊचा वापर, ज्याच्यामध्ये जुने खोके, पुठ्ठा आणि पेपर्स, वृत्तमानपत्र जे आपण बघताय मागे तसा, आणि आईस्क्रीमच्या काड्या वगैरे याचा आम्ही वापर केलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका चांगल्या योजना राबवते, तर त्या गोष्टींकडे सामान्य माणसाचं लक्ष का नाही जात आहे? प्लास्टिक, सिंगल यूज प्लास्टिक म्हणा किंवा शाडूच्या मातीच्या मूर्ती वा वापरण्यात आल्या पाहिजे. चांगल्या योजना आहेत त्या, त्यांच्याकडे लक्ष द्या आणि अशा होर्डिंग्सची किंवा अशा बॅनरबाजीची Mumbai ला गरज नाही आहे, जर Mumbai स्वच्छ आणि सुंदर दिसावी.